पिंपरी चिंचवडच्या पोलीस आयुक्तालयाच्या उद्घाटनासाठी गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह महायुतीच्या अनेक नेत्यांनी त्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमादरम्यान महायुतीमधील दोन पक्षांच्या नेत्यांमध्ये टोलेबाजी झाल्याचं पाहायला मिळालं. भाजपचे आमदार Mahesh landge यांनी केलेल्या वक्तव्यावरती अजित पवार अत्यंत संतापलेले दिसले. मुख्यमंत्र्यांसमोरच अजितदादांनी Mahesh landgeला शेलक्या शब्दामध्ये सुनावलं. विशेष म्हणजे यावेळी खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणीस हे मंचावरती उपस्थित होते. पिंपरी चिंचवडच्या महापालिकेच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या विकास कामाचे भूमिपूजन आणि उद्घाटनाचा कार्यक्रम पिंपरी चिंचवड येथे आयोजित करण्यात आला होता. याच कार्यक्रमाच्या दरम्यान भाजपचे आमदार Mahesh landge यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणीस यांचं तोंड भरून कौतुक केलं. Mahesh landgeच्या याच वक्तव्यावरती अजितदादा संतापले. मुख्यमंत्र्यांसमोरच Mahesh landgeला अजितदादांनी चांगलंच झापलं. नेमकं मंचावरती काय घडलं, चला सविस्तर पाहू.
भाऊ, या शहराची लोकसंख्या वाढत असताना या शहरामध्ये अनेक समस्या उद्भवतात आणि त्याच्या संदर्भामध्ये आमच्या आयुक्तांना काही आपल्याकडं प्रस्ताव पाठवलेले आहेत. अमृत 3च्या माध्यमातून घेण्या संदर्भामध्ये, इंद्रायणी नदीच्या शुद्धीकरणासंदर्भामध्ये असेल, जलस्रोत निर्माण करण्यासंदर्भात असतील, त्याच्या संदर्भामध्ये भाऊ आपण लक्ष द्यावं अशी आमची एक मागणी या निमित्तानं आहे. शहराच्या संदर्भामध्ये आज नावलौकिक होईल अशा प्रकारची वास्तू या ठिकाणी तयार होते. भाऊ, आता मध्यंतरी एक बातमी आली होती, मी काय जास्त बोलणार नाही, शेवटचा मुद्दा सांगतो. भाऊ, मध्यंतरी एक बातमी आली होती, अनेक जिल्ह्याचं विभाजन होणार आहे, अनेक जिल्ह्यांचं विभाजन होणार आहे. नाही करणार असेल तर सांगतो मी, तसं माझा काही उल्लेख नाही. जर करणार असेल, पेपरला बातम्या होत्या, न्यूजला बातम्या होत्या, तर भाऊ आमची इच्छा अशी आहे, किल्ले शिवनेरीचा इथं आमदार उपस्थित आहे, आम्ही मागं पण मागणी केली होती. भाऊ, ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं जन्मानं पावन झालेली भूमी आहे. तर जर जिल्ह्याचं विभाजन करायचं झालंच तर एका जिल्ह्याला नाव शिवनेरी असं द्यावं असं आमची तुम्हाला या ठिकाणी मागणी आहे.
एक मी आपल्याला सीएम साहेबांच्या देखत सांगतो, आता मला योगेश पण सांगत होता, कुणीतरी बातम्या उठवतो, आता 26 जानेवारीला 21 जिल्हे जाहीर केले जाणार. एकही जिल्हा जाहीर केला जाणार नाही. सध्या आहे ते व्यवस्थित चाललेलं आहे. ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस सरकार निर्णय घेईल, परंतु उगीचच कुठल्या तरी बातम्या देऊ नका. काही बातम्या देतात. परवा काय बातमी दिली, अरे एकनाथराव शिंदेंनी घर खाली केलं तर मुख्यमंत्री तिथं जात नाहीत वर्षावर. यांना काय घेणे देणे मुख्यमंत्री कधी जायचं कधी नाही ते. आणि वर म्हणले आता ते पाडायचं आणि तिथं नवीन बिल्डिंग बांधायची. मुख्यमंत्र्यांच्या लेकीचा 10वीची परीक्षा आहे, ती एकुलती एक असल्यामुळे ती म्हणेल ते मुख्यमंत्र्यांना ऐकावं लागतं असली कामं. त्याच्यामुळे ती म्हणाली की बाबा माझी परीक्षा झाल्यावर आपण वर्षावर जाऊ. टीव्ही चॅनलवाले रोज कोणतरी सकाळी भोंगा वाजतो आणि मग ते सांगतात आता असं होणार, आता तसं होणार, आता हे तिथं अमकं काय पुरलंय, तमकी शिंग पुरली काय. अरे राज्याचं हित कशात आहे ते बघा ना, राज्याचं भलं कशात आहे. परवा डावोसला जाऊन मुख्यमंत्र्यांनी 16 लाख कोटी, 16 लाख कोटी, 16 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्या राज्यात ते आणतायत. तरुण तरुणींना काम देण्याच्या करता ते प्रयत्न करतायत. आम्ही सगळेजण त्या ठिकाणी साथ देतोय. आणि काहीतरी अशा बातम्या लावायच्या आणि मग त्या बातमीदाराला विचारलं, का रे अशी बातमी लावली? दादा त्याच्याशिवाय आम्हाला टीआरपी मिळत नाही. अरे तुझा टीआरपी मिळायला वर्षा कशाला पाहिजे? ही कुठली पद्धत? त्याच्यावर जनते हो, ह्या पण गोष्टीकडे तुम्ही जरा लक्ष ठेवा. मला जाता जाता एक गोष्ट, खरा कार्यक्रम चांगला आहे, सगळं चांगलं आहे, परंतु मुख्यमंत्री महोदय काय होतंय, आपण एवढी मुभा देता. आत्ताच माझ्या देखत तुम्ही योगेशला सांगितलं, दोन्ही राज्यमंत्र्यांना तुम्ही सगळे हेरिंग वगैरेचे अधिकार दिले.